वासले भारी येतोय वासले.
बघ बघ ही वाली ही कंचा काय काढायचे त्याच्यातलं मला सांग.
ते वरचा काढायचे.
काय ह्या पापदरा
हे दांड का फक्त तोडायचे ना काय?
ह्या
ह्या काढायचं ना का आका, ह्या निवार ह्या ह्याच नाही.
हे लय चांगले दिसतात का ना?
हम्म. का वाताडे.
हे जे आतलं खात्यात हे हे कच्चं खाल्लं तरी काय नाही, पण आपल्याला भाजी करायची. हे काढायचं नाही सगळं.
हम्म.
ह्या खात्यात खाला काय नाही वहिनी, कसं काय खायचं आहे
हम्म.
नाही बाई, मी नाही खा.
कडू लागत आहे.
सर मग? ह्या हे ह्या असा खात्यात, पण ह्या असा खात्यात काय कापा मला एक.
कापा ना. हा.
हे बडावाले गेले आत लगे का फु खुल्लाय.
हं?
कोणती ती?
ही
ते ना काय होत आहे?
याला लई ह्या झाल्यात ना, निवार झालाय ते.
त्याच्या आतलीच गेम आहे कसं.
हे अशी पाहिजेत.
अशी हां, हे लय चांगले दिसतात का ना?
हम्म. का वाताडे.
बाय ना बाय.
ती खाऊन पहा ना अक्का.
कशी लागत?
हा.
हे दे. हे ह्या निबर झालाय.
मस्त असतंय ते.
हे पण
ह्या ह्या नको, ह्या निबर, ह्या चांगलं ह्या.
ह्या खात्यात.
सोलून खायचं. हा मग.
ह्या
मग सोलून खायचं ते.
हे बघा, याच्या आतलं पण खात्यात बरं का. हे ना.
अरे हे हे हे
केळीवाणी पण ह्याच्यात तुरा नाही वहिनी, निबर.
हे सोलून खायचं.
तो गोल गोल असते ना, त्याला निबर असते, ते नाही ह्याच्यात. असं गोल असतं देठ निबर असतं ना.
हे याच्या आतलं खात्यात हे. हे कच्चं खाल्लं तरी काय नाही, पण आपल्याला भाजी करायची. कळलं आता हे असं आहे ना.
चांगलं लागत त्याच्यात आता. हा, ते खास होणार. जेणेकरून छोटा नाही ना, त्या छान लागत.
नाही, हे बारका ना.
हम्म, हे खुललेलं नाही.
ते नाही.
हे खुललेलं नाही घ्यायचं हे.
हा, जे मी असा मीठ.
हा, तू एकटी
कवळी कवळी घ्यायची सुसू. जी कवळी आहेत ना तीच घ्यायची, निबार ती नाही घ्यायची.
खाऊला का काय मला?
काय येड्या का काय तुम्ही?
खाव त्या खावात आहे.
ह्या कुठं खवत असताय नाही का अक्का? ही लय भारी आहेत.
हा, ती असं.
अगं आखे धर काढ, मला दम आला माझ्या हाताने.
अगं चाकू घे ना.
आता चाकू कुठून आणू?
सुरी नाही तुझ्या.
माझ चाकू राहिला का ना खाली? हाताला लागलं बरं का.
पक्की खिचडी अशी तोडायची.
हे तोडायचं ना सगळं.
हम्म. अशी कवळी कवळी घ्यायची, निबार नाही घ्यायची. छान दिसत आहे ना.
मोठ्या जर असती ना तर तिनं लई आणला असता बाई.
काय काय घातलं तिथे?
फरस घातली.
हा,
फरस
मला ऐकाय झालं नाही काय?
फरस.
अं, फरशी शिज भिजत नव्हती घातली तशीच.
हा, काढा ना.
नको, हात काळा होतो.
हात काढा होतो. चहा कर ठेव आहे तू होय.
ठीक आहे ना.
बस.
एवढीच नाही का आका?
नाही ना, ही घे ना, नाही बारखाली घे ना ससा. हे बघ, हे बघ, हे बघ, ही वाली.
ही ही
कंचा काय काढायचे त्याच्यातलं मला सांग.
ते वरचा काढायचे.
काय ह्या ब- पापदरा
हे दांड का फक्त तोडायचे ना काय?
ह्या
ह्या काढायचं ना का आका? ह्या निवारे ह्या ह्याचा लय निवारे.
याला कुठं निभारे याच्यात?
हम्म.
ह्यो पापदरा म्हणते का तू?
हम्म.
मी आता याच्यातूनही पण काढायचा का?
कुठं निभारे, कुठं निभारे?
नाही ना.
त्याच्यामध्ये ना अ, त्या केळीसारखं नाही. केळीमध्ये एक असं हे आहे ना, प्लास्टिक सारखं आहे. याच्यात तसं नाही. हे बघ, ह्या तुटत आहे.
जाऊ दे, तसाच टाक आपला कवळा कवळा टाक.
कवळाच घे थोडक्यात.
भाजी आपली बघा उमट ठेवली भाजी. वेगळा नाही. एवढाच वासोडे घाल, जास्त टाकायचं.
एवढंच.
घे.
काय मरायची का हात बांधून?
हे आता उमावलंय बघा, उमावलेलं कसे.
कशी करतात मलाच माहित नाही बाई. वासले भारी तर वासले भारी जण काय मास.
मस्त झालं, शिजलं भारी. लाव का आता मसाला?
हम्म
कट करू का
हम्म
तिखट?
नाही एवढं नाही, मी नाही जास्त खाणार. हळद आणि मसाला आणि मीठ लावलं याला मस्त मध्ये असं. जळाला कांदा.
टाकू का तेल?
हा
तेल
टाकायचं.
खायला लागत ना. नको ना
टाक टाकायचे
लगेच कांदा वैसा कांदा लाल होऊन दे ना.
टाकायचं कांदा हे होते टाकायचे ना.
हम्म.
हलवर का तू हलव तू तर.
हा कैची भाजी रे?
कबुतरीच्या सोगाची.
सोंडग्याची.
सोंडग्याची.
लगेच ठेवू झाकण का नको?
ठेव ठेव.
पाणी झालं का? ठेवू.
हा, इकडे हलवली का?
हम्म.
नको रे. बरं का, एक मिनिट, पण फोटो काढते. आपली भाजी झालेली आहे आता. बघा, हे बघा. हम्म. उतर, पकड पुढे.
ते ना.
Berarti
हम्म, सोडायची.